सनी मोहिते वैयक्तिक पहिले आणि संघासाठी पहिले षटक. कुठेतरी मिस टायमिंग झालेला हा स्ट्रोक पाहूया. बॉल खाली क्षेत्ररक्षक येत आहेत का आणि या ठिकाणी मिसकम्युनिकेशन, दोन्ही फिल्डरमध्ये कॉल अजिबात कोणी कोणाला केलेला नाही आणि बॉल जातोय सीमारेषे पार. हा येतोय चौकार. सुंदर असा प्रयत्न पाहायला मिळत आहेत आपल्याला. सूरज मोहिते यांच्या बॅटमधून निघालेला हा पहिला चौकार. संघाच्या होतोय धावसंख्येचा श्री गणेशा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते 4. पुढील चेंडू सनी यांचा. सुंदर असा ब्लॉक होलमध्ये चेंडू.
तुला काय करायचंय मग?
या चेंडूवरती रिस्पेक्ट दिलेला आहे.
आता खाली हात आहे आणि इकडे अरे बाबा तुझी खुर्ची धर की.
हॅलो हॅलो, थोडंसं खाली बसायचं, मला काही दिसत नाही पुढचं. सलगचे 2 निर्धाव चेंडू, एक चौकारानंतर चेंडू आणि 4 धावा धावफलकावरती. पुढील चेंडू सनी यांचा. पॉइंटच्या डोक्यावरून चेंडू, परंतु उत्कृष्ट असा कॅच पाहायला मिळाला आपल्याला. यावरती सूरज मोहिते यांची येत असलेली विकेट सनी मोहिते यांनी प्राप्त केलेली विकेट. संघाची धावसंख्या स्थिर, संघाची धावसंख्या 4, 1 बाद 4. आणि सूरज मोहिते यांची जागा घेण्यासाठी झालेले आहेत ते सुहास बोडरे. मागील मॅचचे man of the match Suhas Bodre Divyansh fighter संघाकडून सामना करतील सनी मोहिते यांचा. सुंदर असा चेंडू, यावरती मिसफील्ड, परंतु एकच धाव. हॅलो हॅलो, पुढील चेंडू सनी यांचा.
सामना करतील संजय चव्हाण. रिव्हर्सचा फटका आणि उत्कृष्ट असा फटका या ठिकाणी वन बाउन्स चेंडू जातोय सीमारेषे पार. हा येतोय चौकार. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचती येते 9 या धावसंख्येवरती. एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 1 बाद 9. SK royal संघाकडून पॉवर प्लेचं दुसरं षटक हाताळण्यासाठी आलेले आहेत विजय मोहिते. दिव्यांश फायटर संघाचे धावसंख्या झालेली आहे 1 बाद 9.
ए आणि शांती ए पिला
विजय मोहिते यांचा सामना करतील सुहास बोडरे. पॉवर प्लेचं दुसरं षटक. सुंदर असा चेंडू, गुड लेंथला चेंडू, काही समजू शकलेले नाहीत सुहास बोडरे.
गावाला कोण आवड झालं?
विजय मोहिते यांचा पुढील चेंडू सामना करतील सुहास बोडरे. स्लोअर वन पद्धतीचा चेंडू, यावरती फक्त एक सिंगल. संघाची धावसंख्या जाते 10 या घरात.
तुला कोण दिला साई शर्ट? असला टी शर्ट भेटला असता कसलं बारक्या पोरांना बारक्या आपल्या वेळेस होतं आपला आपला APL आपला म्हणजे सगळ्यांना एकच टीम आहे का? मला वाटलं तसं आपल्या टीम आहे.
पुढील चेंडू विजय मोहिते यांचा सामना करतील संजय चव्हाण. सुंदर असा फाईन लेगला मारलेला चेंडू, यावरती पाहूया चौकार येतोय का.
रुद्र
यावरती 4 धावा, 2 फिल्डर बॉल मागे पळत होते, परंतु कुठेतरी लेझी फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते.
पळाय पण रुद्र रुद्र बॉल अडवायचा ना.
संजय चव्हाण यांच्या बॅटमधून निघालेले सलग 2 चौकार. उत्कृष्ट अशी बॅटिंग करत आहे संजय चव्हाण. जिथे फिल्डर नसतील त्या ठिकाणी बॉल मारत आहे संजय चव्हाण. पुढील चेंडू विजय मोहिते यांचा सामना करतील संजय चव्हाण. सुंदर असा चेंडू, प्लॅन मिस, काही समजू शकले नाहीत संजय चव्हाण. निर्धाव असा चेंडू.
उत्कृष्ट असा फटका मिडॉनच्या क्षेत्रामध्ये आणि चेंडू जातोय टू बाउन्स सीमारेषेपार. हा येतोय अजून एक चौकार. संजय चव्हाण यांच्या बॅटमधून निघालेले 3 चौकार. संघाची धावसंख्या 18. हॅलो, पॉवर प्लेमधील शेवटचा चेंडू रिव्हर्स मारण्याचा अटेम्प्ट, परंतु
बरे.
निर्धाव असा चेंडू. या ठिकाणी षटकाची होते समाप्ती. पॉवर प्लेच्या षटकानंतर संघाची धावसंख्या होते 18, 1 बाद 18, 2 ओव्हर 18. दिव्यांश फायटर संघाची धावसंख्या.
ए चालू नका, चालू. लय काम आहे तुला सांग. उलटे होते
बॉलर नेम
पॅनल उडलाय.
सचिन.
उडला पॅनल विजुऱ्या. आता पण उडला होय. आता पण उडला होय.
वैयक्तिक पहिले आणि संघासाठी तिसरे षटक घेऊन आलेले आहे सचिन जाधव. त्यांचा सामना करतील सुहास बोडरे उर्फ चिक्या.
भुर भुर गेलं पाहिजे बॉल.
पहिल्या चेंडूवरती आलेले एक सिंगल. संघाची धावसंख्या जाते 1ने पुढे. संघाची धावसंख्या 19. पुढील चेंडू सचिन यांचा सामना करतील संजय. स्लोअर वन पद्धतीचा चेंडू काही समजू शकलेले नाहीत. निर्धाव असा चेंडू येतोय. कुठेतरी धावसंख्या वाढवावी लागेल दिव्यांश फायटर संघाला आपल्या संघासाठी. गेअर शिफ्ट करावे लागतील. वाईटच्या स्वरूपात अतिरिक्त धाव. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 2-0. 20 आहेत क्रीजवर बंटी जावळे.
2:59 झाले.
चला दिव्यांश फायटर.
45 अजून तीन पण. आता 3 वाजता.
बंटी जावळे.
मला काय वाटतंय माहिती आहे का, त्यांची बॅटिंग होईल, त्यांचे दोन ओव्हर होतील का नाही? होय, त्यांचे दोन होते.
दिव्यांश फायटर संघाची धावसंख्या 20, 2 बाद 20.
पण मग परत आपली मॅच झाली द्यावं. हा.
मोन्या कुठे गेला काय माहिती, गॉगल घेतला.
पुढील चेंडू सचिन यांचा सुंदर असा फटका, पाहूया चेंडू खाली 3-3 क्षेत्ररक्षक, परंतु कॅच सुटलेला आहे आणि बंटी जावळे यांना पहिल्याच बॉलवरती मिळते जीवनदान. या ठिकाणी एक रन पळून पूर्ण. संघाची धावसंख्या जाते ती 21च्या घरात. पुढील चेंडू सचिन यांचा सामना करतील सुहास. पुन्हा एकदा अतिरिक्त असा चेंडू, वाईट चेंडू. संघाची धावसंख्या 22. सुंदर असा चेंडू, परंतु किपरकडून थोडंसं फंबल होताना दिसतंय, परंतु यावरती कोणताही धाव नाही.
संजय धायगुडे सरी लाईव्ह short.
पुन्हा एकदा झेल बाद आणि तिसरा झटका दिव्यांश फायटर संघाला सुहास बोडरे यांच्या स्वरूपात. पुढील होणारा सामना Asif 11 versus Shriram warriors. Ajit Suhas Bodre यांची जागा घेण्यासाठी गेलेले आहेत अजित उर्फ बुन. वैयक्तिक चौथे षटक घेऊन येत आहेत विजय मोहिते.
ओय, बॉल कसला टाकला कडक.
सुंदर असा चेंडू, लेंथ चेंडू आणि यावरती एज. त्यांची जागा घेण्यासाठी आलेले आहेत सौरभ बिचकुले.
ह्यांचं बघ की, दोन्ही टीम एक जवळ जवळ थांबते, त्यांचं क्षेत्ररक्षक एक जवळ. ए थांब, तू खाली थांब.
कुठेतरी दिव्यांश फायटर संघाला आपली धावसंख्या वाढवावी लागेल. 19 चेंडूंमध्ये धावफलकावरती धावा लागलेले आहेत 22.
पुढील चेंडू विजय मोहिते यांचा सामना करतील सौरभ. पुन्हा एकदा प्ले आणि मिस. सुंदर असं षटक पाहायला मिळते आपल्या विजय मोहिते यांच्याकडून. हा येतोय निर्धाव चेंडू. कुठेतरी धावसंख्या वाढवावी लागेल. दिव्यांश फायटर्स आपले हार्ड हिटर पाठवावे लागतील. पुढील चेंडू विजय मोहिते यांचा सामना करतील सौरभ. पुन्हा एकदा copy paste, play and miss. निर्धाव असा चेंडू, डॉट चेंडू. धावसंख्या स्थिर 21 चेंडू 22 धावा धावफलकावरती. 3 चेंडू या षटकातील विजय मोहिते यांचे. धावसंख्या स्थिर. धावसंख्यामध्ये कोणतेही मोठे फटके येताना दिसत नाहीयेत आपल्याला संजय चव्हाण यांच्या विकेटनंतर. पुढील चेंडू स्लोअर वन पद्धतीचा चेंडू पुन्हा एकदा मिस झालेले आहेत सौरभ बिचकुले.
कोण म्हणत असेल का मी रोज एवढा खेळतो, मला बॅटलं भेट.
कुठेतरी स्ट्राईक रोटेट करावे लागेल. निर्धाव असे टाकलेले आहेत विजय मोहिते यांनी. पुढील चेंडू पाहूया सौरभ बिचकुले काय करतायत. पुन्हा एकदा प्ले आणि मिस. फक्त बॉलर आणि विकेट किपरच खेळत आहेत. कुठेतरी धावसंख्या मेडन ओव्हर आणि एक विकेट विजय मोहिते यांच्या ओव्हरमध्ये. संघाची धावसंख्या स्थिर. संघाची धावसंख्या 22. 4 षटकांच्या समाप्तीनंतर दिव्यांश फायटर संघाची धावसंख्या 22. श्रीराम वॉरियर्स आणि आसिफ 11 टॉससाठी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. श्रीराम वॉरियर्स आणि आसिफ 11. चला आसिफ. पुढील चेंडू चेतन. पुढील होणाऱ्या मॅचचा टॉस करतील डॉक्टर चेतन कुमार धायगुडे.
छक्क्यानं म्हणतोय.
त्यांनी पॅव्हलियनशी संपर्क साधायचा आहे. आसिफ 11 आणि श्रीराम वॉरियर्स यांच्यामध्ये होणारा पुढील सामना. पुढील चेंडू सचिन यांचा. सुंदर असा फटका बुन यांचा आणि हा चेंडू पाठवलेला आहे मूनवरती, पण आता सध्याला तिथे सण आहे.
सारथी सारथी चाललाय.
23 6 29.
सारथीची गाडी घेऊन येतो, तिथे बसले.
पुढील चेंडू सचिन मोहिते यांचा, सामना करतील बुन. सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू. आत्ताच झालेल्या नाणेफेकीचा कॉल श्रीराम वॉरियर संघाकडून लागलेला आहे. सुंदर असं वरती दुसऱ्या धावेचा प्रयत्न, या ठिकाणी रनआउटची संधी, परंतु 2 धावा पूर्ण. दिव्यांश फायटरच्या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचती होती 32, 4 बाद 32. सुंदर असा फटका बुन यांचा, परंतु बॅटवरती चेंडू आलेला नाही, थोडंसं मिसफील्ड होताना दिसतंय आणि या ठिकाणी 2 धावा पळून पूर्ण. सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू. संघाची धावसंख्या झालेली आहे 34. SK royal संघाला विजयासाठी 35 धावांची गरज. 30 चेंडू आणि 35 धावा. चला दिव्यांश फायटर, आपले क्षेत्ररक्षण सजवायचं लवकरात लवकर. 30 चेंडू 35 धावा SK royal संघासाठी.
त्यांची नाही.
श्रीराम वॉरियर्स आपला निर्णय कळवायचा आहे. पुढील होणारा सामना Asif 11 versus Shriram warriors. Shriram warriors संघाने नाणेफेक जिंकलेली आहे आणि आपला निर्णय कळवायचा आहे. अभिदाई गुडे.
डॉक्टर बॉल नेला त्या पोरांनी एक टाकते ह्याने हवीशी.
30 चेंडू आणि 35 धावा SK royal संघाला कराव्या लागतील हा सामना जिंकण्यासाठी. वैयक्तिक पहिले आणि पॉवर प्लेचे पहिले षटक हाताळतायत सुहास बोडरे. त्यांचा सामना करतील सचिन.
फिल्डिंग घेतली.
पहिला चेंडू सुहास बोडरे यांचा सामना करतील सचिन. वाईड असा चेंडू.
ह्यांनी फिल्डिंग घेतली.
पुढील होणारा सामना आसिफ 11 वर्सेस श्रीराम वॉरियर्स संघाने टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे.
पुढची का
तरी आसिफ 11 संघ आपले आघाडीचे दोन फलंदाज निवडायचे. पुढील चेंडू सुहास यांचा सुंदर असा चेंडू, ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, यावरती फक्त एक धाव.
नेली ना तिकडे त्यांनी
पुढील चेंडू सुहास यांचा सामना करतील पहिल्यांदाच विजय मोहिते. सुंदर असा फटका लॉंग ऑनच्या डोक्यावरून येतोय हा षटकार.
सुंदर असा फटका पाहायला मिळाला आपल्याला विजय मोहिते यांच्या बॅटमधून. खूपच कमी धावांचा पाठलाग करताना SK Royals 30 चेंडूंमध्ये 35 धावा फक्त बनवायच्या होत्या SK Royals संघाला. पाहूयात किती ओव्हर्समध्ये टार्गेट पूर्ण करतायत. आणि हा नो चेंडू, पंचांचा निर्णय येतोय, हा नो चेंडू आणि या ठिकाणी येते फ्री हिट. फ्री हिटचा काय समाचार घेत आहेत पाहावं लागेल आपल्याला विजय मोहिते. फ्री हिटचा चेंडू पाहूयात काय करतायत विजय मोहिते. short पिच पद्धतीचा चेंडू आणि चेंडू आलाय वन बाउन्स सीमारेषा पार, येतोय चौकार. पॉवर प्लेचं पहिलं षटक सुहास बोडरे यांचं, त्याचा पुरेपूर फायदा घेत असताना विजय मोहिते. फुलटॉसाचा चेंडू आणि मारलेला आहे मिड विकेटला षटकार.
अरे.
पुढील चेंडू सुहास यांचा सामना करतील विजय मोहिते. कुठेतरी पॉवर प्लेमध्येच स्कोर संपवतात की काय आपल्याला असं वाटतंय. पुन्हा एकदा मिडॉनच्या डोक्यावरून लांब असा षटकार. संघाची धावसंख्या ती 25 या धावसंख्येवरती.
साईड लय मॅच झाल्या.
चला बॉल द्यायचा आहे लवकर.
हो, दोन दोन तीन तीन ओव्हर तीन चार मॅच झाल्या.
बॉल लय लांब गेलाय.
25 धावा. चला
सीओटीचा नवीनच जातो बॉल चांगला.
पुढील चेंडू सुहास यांचा. वरती कोणतीही धाव नाही. संघाची धावसंख्या एका षटकाच्या समाप्तीनंतर 25, 10 धावांची गरज 24 चेंडूंमध्ये. खूपच महागडा असं षटक पाहायला मिळालं सुहास बोडरे यांच्याकडून. हॅलो, कोण?
अक्षय ठोंबरे पहिल्याच बॉलवरती सचिन यांची विकेट. सचिनची जागा घेण्यासाठी गेलेले आहेत. सचिन जाधव यांची जागा घेण्यासाठी गेलेले आहे सचिन मोहिते.
शिव वरती ये. वर ये. शिवमची नीट कर ना, शिवमची नीट कर. खाली बस, मला दिसू दे सगळं. बस का पाय टाकून ह्याच्यावर, ह्याच्या पाय टाकून बस.
बाबा.
सगळं बसतं तिथे पाय टाकून. ठीक आहे, एक पाय टाकून.
पुढील चेंडू
बसला का?
अक्षय ठोंबरे यांचा सामना करतील सचिन. सुंदर असा फटका, पुन्हा एकदा चेंडू सीमारेषे पार जातोय षटकार.
माझ्याकडे शर्ट भेटलाय हृदयाला या
हृदयाला असं तिकड नाही.
हॅलो, 4 धावांची गरज SK royal संघाला हा सामना जिंकण्यासाठी. हॅलो,
फुलचा चेंडू. बघ, चिमटे घेते तुला शिव. बघ. <laughs> तू टाक, तू टाक.
Batsman name Ajinkya Daigude. Batsman name Sandeep
जाऊ दे मग.
Sandeep Bhosale
Jadhav.
Jadhav, Sandeep Jadhav.
आणि या ठिकाणी SK Royals या संघाने सामना जिंकलेला आहे. चला श्रीराम वॉरियर्स आपले क्षेत्ररक्षण लावायचे.
वडापाव खायला चाललाय, जा, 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 वडापाव खायला.
आसिफ 11 आपल्या आघाडीचे दोन फलंदाज तयार ठेवायचे.